आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा अडवांस्ड एक्सेल जैसे एडवांस्ड जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेज के साथ क्वालिफाइड टीचर फुल्ली एसी क्लास रूम प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर को लोकशाही पद्धतीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नाकारलं आणि हे सत्य सन्मान्य साहेबांनी जेव्हा व्यक्त केलं किंवा लोकांना सांगितलं तेव्हा अपेक्षेप्रमाणे मातोश्रीला आणि संजय राजाना राऊतला मिरच्या लागल्या पैसे घेऊन मतदान केलं हे संजय राजाराम राऊत म्हणतोय माजी खासदार विनायक राऊत म्हणताय म्हणजे त्यांचा असा अर्थ आहे का की कोकणातला सामान्य मतदार हा पैसा खातो आमचा कोकणातली जनता एवढी स्वाभिमानी आहे की आतापर्यंत कधीही कुठल्याही सरकारकडे कर्जमाफी मागितली नाही घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करणं हे आमच्या कोकणातल्या जनतेची सवय आहे आणि म्हणूनच राज्य सरकारकडून नेहमी प्रोत्साहनकारक निधी त्यांना जाहीर केली जाते आमच्या कोकणातल्या स्वाभिमानी जनतेचा अपमान अशा पद्धतीने कोण करत असेल तर अशा आमच्या कोकणातल्या जनतेच्या शत्रूंना जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा आमच्या कोकणातली जनता निश्चित पद्धतीने काढून दाखवेल मुळामध्ये उद्धव ठाकरेंना कोकणातली जनता समजलीच नाही हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की कोकण हे शिवसेनेचा कणा आहे आणि आज पासून ते सिंधुदुर्गापर्यंत उद्धव ठाकरेच्या विकास विरुद्ध प्रवृत्तीला रोजगार विरुद्ध प्रवृत्तीला जेव्हा स्वतः जनतेने वापर नाकारलं तेव्हा सामान्य जनतेला चा अपमान सामान्य मतदारांचा अपमान करण्याचं काम हे उद्धव ठाकरेंचे सगळे कार्टे करतायत उद्धव ठाकरेंनी कोकणातले जनतेची माफी मागावी कारण का स्वाभिमानी मला कोकणातला माणूस जो वेळेत कर्जफेट करतो कुठल्याही जिल्हा बँकेने द्यावा शून्य टक्के एमपीए असतं शून्य टक्के ह्याला आमचा कोकणातला मतदार आणि कोकणातली जनता म्हणतात म्हणून अशा जनतेवर परत पैसे खाण्याचे अगर आरोप तुम्ही कराल तर परत तुम्हाला कोकणात आम्ही पाऊल देऊन देणार नाही अशी भूमिका मग आम्हाला घ्यायलाच लागेल एवढं मी तुम्हाला ठणकावून सांगतो वायकरांच्या विषयावर फार तीडपापड होते पण नेहमी परीक्षेमध्ये कॉपी करून पास करणारे लोक होणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे लोक यांना पारदर्शक पद्धतीने लागलेला निकाल हा कधीच मान्य राहणार नाही मग स्वतःच्या मर्जीने निकाल लागला नाही मग शेवड्यासारख्या ईव्हीएमवर आरोप करायचा मग शेवड्यासारखा निवडणूक आयोगावर आरोप करायचा मग तुमचे उर्वरित जे खासदार जे निवडून आले मग तिथे तुम्ही पण ईव्हीएम काय सेटिंग केली असं आम्ही विचारायचं का नेहमी जनतेने दिलेला कौल हा मोठ्या मनाने स्वीकारायला आलं पाहिजे त्याची मानसिकता असली पाहिजे पण दुर्दैवाने जसं मी म्हटलं की नेहमी कॉपी करून पास करणारे होणारे उद्धव ठाकरे यांना पारदर्शक पद्धतीने निवडणुका आणि जनतेचं पौल स्वीकारणं एवढे मोठे मनाचे ते नाही धन्यवाद संजय राऊत कोकणाच्या विषयावर बोलताना असं म्हणतात जसं सकाळी पेपर टाकतात दूध वाटतात तसे कोकणात नारायण राणे ना यांच्याकडून पैसे वाटण्यात आले हे आरोप नाही हे सत्य म्हणजे कोकणातली जनता बिकाऊ आहे कोकणातली जनतेने आपला स्वाभिमान विकला असा आरोप संजय राजाराम राऊतला करून आमच्या कोकणातल्या मतदारांचा अपमान करायचा आहे का कधीही सरकारकडे आम्ही कर्जमाफी आमच्या इकडची जनता मागत नाही घेतलेलं कर्ज नेहमी वेळेत जिल्हा बँकेला भरणार शून्य टक्के एम आमच्या इकडच्या जिल्हा बँकेचा आहे अशा जनतेवर सौदेबाजीचा आरोप करणारे हे कपाळ करांटे यांना परत कोकणामध्ये पाऊल ठेवून द्यायचंय का हे आता जनतेनी विचार करून निर्णय घ्यावा लागेल संजय राऊत असंही म्हणतात की कि अमोल कीर्तीकर उत्तर पश्चिम मतदारसंघ देशातल्या निवडणूक घोटाळ्यातला आदर्श घोटाळा आहे निवडणूक यंत्रणा हातात घेतली जिथे पराजय दिसत होते तिथे असं त्यांनी केलं मग तुमचे जिथे जिथे खासदार निवडून आलेले आहे तिथे तिथे पण ईव्हीएम हॅक झालेला आहे असं आम्ही म्हंटल तर चालेल का आम्ही कसं खुल्या मनाने ते निर्णय स्वीकारले आम्ही कसं आत्मचिंतन करतोय आम्ही कसं परत कामाला लागलेलो आहे मग कॉपी करून नेहमी पास होणार आहे संजय राजाला मिळवू त्यांचा मालक यांना कधीच पारदर्शकता पद्धतीने निवडणुका लढवणं हे यांनी कधीच शिकलेल्या नसल्यामुळे अशी भूमिका घेणार असताय संजय राऊत असंही म्हणतात एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री फेक आहेत त्यांनी फेक नेरेटिव्ह बाबत बोलू नये नरेंद्र मोदी हो यांनी गेल्या दहा वर्षात फेक नेरेटिव्ह सेट केले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यात फेक नेरेटिव्ह सेट करत होते त्याचा पराभव झाला चायनीज मॉडेल असलेल्या असतात आणि मुळात स्वतः चायनीज मॉडेल असलेल्या शिवसैनिक असल्यामुळे त्याला बाकी सगळे जण संजय राजाराम राऊतला फेकत दिसणार चायनीजच्या चायना मार्केटमध्ये पण ह्याला कोण विकत घेणार नाही असा हा एक्सपायर झालेला माल म्हणून ह्यांनी दुसऱ्याला फेक म्हणू नये स्वतःची पहिली ओरिजिनॅलिटी पहिले सिद्ध करावी सेलॉलम भारतात आले तर निवडणूक आयोग त्यांना अटक करेल असा एक मिस्ट्रीक टोला आदित्य ठाकरेने लावलेला आहे निवडणूक आयोग भाजपच्या कार्यालयातून चालतो असंही ते म्हणतात आता भाजपच्या कार्यालयामध्ये आम्हाला कधी मिळमिळाचा आवाज ऐकायला येत नाही पण तिथे काय आदित्य ठाकरे येऊन बसला अशी कधी जाणीव राहत नाही म्हणून आदित्य ठाकरेला सांगेल इलॉन चा आधार घेण्यापेक्षा तुझ्या वरळी मतदारसंघामध्ये काय अवस्था झालेली आहे तुझी सहा आधारावर तू काट्यावर पास झालेला आहेस आणि चार महिन्यानंतर तुझ्यात हिंमत असेल ठाकरेंचा रक्त असेल तर मध्ये उभा राहून दाखव आणि जिंकून दाखव दुसऱ्यांवर इथे बोम करण्यापेक्षा इलॉन मस्क चोर चोर पहिल्या तुझ्या वर्लीच्या शाखा प्रमुख बद्दल विचार कर आणि मग थोबार इव्हीएम नसतं तर भाजपला चाळीस जागाही मिळाल्या नसत्या आदित्य ठाकरे मग दोन हजार चौदा आणि ला तुम्हाला अठरा जागा भाजप बरोबर असताना कशा मिळाल्या ते पण कुठल्या ईव्हीएमचा कमाल होता का तेव्हा कसं नरेंद्र मोदीजींचा गवगवा होत होता आणि तुम्ही एकवीस वरून वर आलेला आणि तुमच्या मानेवर बसून काँग्रेस एक वरून तेरा गेलेली आहे हे जेव्हा ज्या दिवशी आदित्य ठाकरेला कळेल ना त्या दिवशी उभा टाकला काँग्रेस दिवस येतील जितेंद्र आव्हाड म्हणतात की एकशे सतरा जागा सत्ताधाऱ्यांनी हजार मतांनी जिंकल्या त्या जागा सत्ताधाऱ्यांनी ईव्हीएमच्या जोरावर जिंकल्या असा आहे ना आता हे ईव्हीएमच्या नावाने रड गाणं रडण शेमडा हे आमच्या विरोधकांचा आता ही सकाळची उठून प्रॅक्टिस झालेली आहे स्वतः निवडणुका जिंकू शकल्या नाही एवढं करून पण आज परत एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेब ह्या देशावर बसले देशाच्या पंतप्रधान बस पदावर बसलेले आहेत आणि त्याला माहिती आहे पुढे असलेले शरद पवार गटातले खासदार आणि असलेले उबाट्याचे खासदार हे कधी एनडीए मध्ये येतील याची भीती असल्यामुळे ईव्हीएमच्या नावाने नाकारत बसायचं प्रकाश शेंडगे असं म्हणतात की सत्ता लाख गोगस कुणबी नोंदी रद्द करा सगळे सोहऱ्यांच्या जी आरला त्यांनी विरोध केलाय ओबीसी नेत्यांच्या बैठकीत विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा ठराव आला मी तो विषय ऐकला नसल्यामुळे मी मत व्यक्त करू शकत नाही लोकसभेत लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर फेरबदल होण्याची शक्यता असून काही मंत्र्यांच्या खात्यामध्ये बदल तर काही मंत्र्यांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे तर मंत्रिमंडळ विस्तारात मराठा फॅक्टरी दिसण्याचा अंदाज आहे असं सूत्र म्हणून समजतो आमच्या माझ्या नेत्याला प्रस्त, जो प्रश्न विचारला पाहिजे तुम्ही एका कार्यकर्त्याला विचार म्हणून हा प्रश्न माझ्या नेत्यासाठी ने राखून ठेवा हो। पाहिजे तर तिकीट काढून तुम्हाला सागरचा प्रवास करायला लावतो तर सिंधुदुर्ग जर आता रत्नागिरीत ही बॅनर वॉर सुरू झाला आहे उदय सामंतांच्या पाली गावात भाजपचे बॅनर लागले आहेत बाप बाप होत आहेत झिंड मे तो कुत्ते शेर अकेला आहे ज्यामध्ये नारायण राणेंचा फोटो लावलेला आहे काल कंकोलीत बॅनर लागले आहे प्रत्येक पक्षामध्ये अतिउत्साही कार्यकर्ते असतात त्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीचा बॅनर वॉर सुरू केला असेल तर त्याबद्दलची दखल दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ मंडळांनी घेतलेला आहे आम्हाला कळवलेलं आहे की बाबा यापुढे सिंधुदुर्गाच्या संदर्भात काही विषय असेल शिवसेने संदर्भात शिंदे साहेबांच्या शिवसेनेसंदर्भात तर आम्ही दीपक केसरकरांशी बोलावं असं सांगितलं गेलेलं आहे तर या सगळ्याची दखल दीपक केसरकरजींनी घेतलेली आहे त्याबद्दल आम्ही त्यांच्याशी बोलू पण ही माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे की शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये काही उबाटा प्रेमी घुसलेले आहेत ज्यांना आमच्या हो सगळ्यांमध्ये युती कशी होऊ नये यासाठी त्यांनी सुपारी घेतलेली आहे यासाठी मुद्दाहून बॅनर लावण्याचं काम करतात यासाठी सामंत आणि राणेंमध्ये भांडण लावण्याचं काम करतात तर वेळेत ह्या उभाटा प्रेमी जे शिंदे साहेबांच्या शिवसेनेत घुसलेले आहेत त्यांना तुम्ही दूर करावं असे हो। नावासकट यादी सकट आम्ही दीपक केसरकरजींकडे पाठवलेले आहे तर त्याची ते योग्य पद्धतीने दखल घेतील आणि येणाऱ्या निवडणुका आम्ही ताकदीने महायुती म्हणूनच लढू या दृष्टीकोनातून आम्ही सगळेजण कामाला लागलेलो आहे सर प्रफुल पटेल म्हणतात की विधानसभेसाठी ऐंशी ते नव्वद जागा मागायची आमची तयारी आहे तिन्ही पक्षातील वाटाघाटीत जास्तीत जास्त जागा आमचा मिळवण्याचा प्रयत्न असेल ठीक आहे ते ज्या दिवशी ज्यावेळी जागा वाटपाची चर्चा सुरू होईल त्या बाबतीची हे चित्र स्पष्ट होईल त्या बाबतीत रोहित पवार म्हणताय की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहे आणि अधिवेशनानंतर ते आमच्या सोबत मी ऐकलं रोहित पवार स्वतः अजित अजितदा संपर्कात आहे मंत्रीपदासाठी अशा पद्धतीची दुसऱ्यांची माहिती देता देता हे कधी रोहित पवार अजित पवारांच्या बाजूला येऊन उभं राहतील आता ते फोटो आल्यावर नवल वाटता कामा नाही सर मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे निवडणुकीच्या मैदानात आहेत अशी चर्चा आहे आणि ते राजकीय पक्ष स्वतःचा शक्यता याबद्दल सर एन सी आर टी ने जो बाबरी मशीदचा एक पार्ट पुस्तकांमध्ये धडा होता जी ती माहिती होती ती आता त्यांनी ती रद्द केलेली आहे काय सांग स्वागत अशा पद्धतीचा कुठलाही उल्लेख उल्लेख आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होताच कामा नाही आणि हिंदू राष्ट्रामध्ये शिकणारा प्रत्येक विद्यार्थी यांनी हिंदू राष्ट्राच्याच संदर्भात माहिती घ्यावी संस्कार त्याला त्या दृष्टिकोनातून मिळावे अशा मताचे आम्ही सगळेजण आहोत म्हणून बाबरी मस्जिद असो औरंग्या असो टिप्या सुलतान असो असे कोणीही लोकांची उल्लेख पण आमच्या पाठ्यपुस्तकामध्ये होता कामाने जेणेकरून भावी पिढीला योग्य मार्गदर्शन होईल